आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळत आणि विरोधी पक्षाला बी कळत मग काय कसा का असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते मी आजच नाही दहा महिन्यापासून म्हणतो पण बोललं की सोडित नाही माझ्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायच नाही मी सहन करत कारण मला राजकारण करायचं नाही अशा काही काही गोष्टीत पडायचं नाही म्हणून मी समाजाचे लेकरं आमचे गोरगरिबांचे पोरं गोरगरीब माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला आहे म्हणून सरकार आलं सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती ती मी पूर्णपणानं पार पाडलेली कारण माझं जबाबदारीच ही की समाजाला मिळालं पाहिजे दोन पावलं मागं पुढं सरकारचं पण समाजाला मिळालं पाहिजे राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं असं माझा उद्देश ते आले उपोषण सोडवलं त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना आपण समाजाच्या वतीनं त्याला दिला ते त्यांच्या कामात ते येत आता तेरा जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही करतील जितके काय आंदोलन झाले विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसतात कधीच कोणाचे असू दे ते कुठं जातीचे काय नसते त्यांचे असल्यावर थोडी जनता म्हणलेली असं काय नसतं कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मग ते कोणत्याही जातीचे असू ते याला पूर्गामी महाराष्ट्रातले राहणारे नागरिक थोडं म्हणलं जातं पण आता तो जाता त्याचा विषय ते माझा विषयच नाही मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलचं कोणी कोणी काय म्हणावं तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण आहे आतापर्यंत काय मिळवलं काय ती, ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय काय गमावलंय काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोख आहे परंतु आता अशापोटी तेरा तारखेपर्यंत आहे मग काय गमावलंय आहे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे कारण डोळ्यासमोर आहेत पूरं मराठीचे त्यामुळे काय करतीलच हे असे आहे माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं आहे याच्यावर नाही माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही माझं ध्येय आहे कोणाकडे लक्ष नाही आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं आणि माझी जाती एक माझ्यातून आता थोडा काच कदा केलेला नंतर असा दाखील की एस टी बसायलाच नाही यांचं कुंड तिकीटं गुली यांची सगळ्याची एस टीनं फिरायची सुद्धा पंचायत यांची म्हणजे इतकं वाईट वाटन त्यांना असा त्याचा अर्थ सोपं नाही हो आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळत आणि विरोधी पक्षाला बी कळत मग काय कसा का असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं मग धपका कळत नाही त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदेसाहेबांवरती फडणवीस साहेबांवरती जे जे सामंतसाहेब आले होते त्यांचे कोण कोण मंत्री आले होते ते एक मध्यस्थी करतायत त्यांच्या माध्यमातून त्यामुळे ठेवला ठेवला आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत करतो बोललेत आम्हाला काय कोणी करू आम्हाला आरक्षण पाहिजे <coughs> चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत ताकद देत आहेत जर गोष्टी होत आहेत चांगली गोष्ट आहे आमच्या काही शत्रुथ थो आहेत फडणवीस आहे मी तर आजच नाही दहा महिन्यापासून मग बोललो की सोडत नाही माझ्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलत नाही मी सहन करत तो कोणत्या पक्षाचे विरोधक असो नाही ते काय माझं ध्येय सरळ आहे कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही मला गरज नाही आणि मी त्याला महत्त्व देत नाही माझं ध्येय गौरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळून द्याय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका